सेवा आरोग्य फाउंडेशन, वसा सेवेचा.
पुण्यातील सेवा आरोग्य फाउंडेशन या सेवाभावी संस्थेनं वस्त्यांमध्ये मोठं काम उभं केलंय. संस्थेचा 9वा वर्धापनदिन आणि स्नेह मेळावा 16 मार्च 2025 रोजी उत्साहात साजरा झाला.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रसाद राजहंस स्नेहमेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून आणि सामाजिक समरसता मंच या संस्थेचे निमंत्रक श्री रमेशजी पांडव प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला घे भरारी प्रकल्पातील मुलींनी हनुमान चालिसा पठण केलं. या मुलींची पाठांतर क्षमता वाखाणण्यासारखी होती. त्यानंतर समृद्धी प्रकल्पातर्फे वैज्ञानिक दृष्टिकोन देणारी सुंदर नाटिका सादर करण्यात आली. आरोग्यवर्धन प्रकल्पात येणाऱ्या राजश्रीताई दळवी यांच्या वतीनं सुरेखाताईंनी मनोगत व्यक्त केलं. राजश्रीताईंना या प्रकल्पाचा काय फायदा झाला हे ऐकताना उपस्थितांनी टाळ्यांची दाद दिली.
सुतारदऱ्यात राहणाऱ्या महेश खोपकर यांचं आम्ही सेवा आरोग्याचं काम यापुढेही करत राहू हे मनोगतही खूप बोलकं होतं. त्यानंतर वैद्य अनिकेत पाटील यांचं अनुभवकथन झालं. सांगाती विद्यार्थी मार्गदर्शक योजनेतील पालकांच्या वतीनं स्वाती नितीन घोडके यांनी तर विद्यार्थ्यांच्या वतीनं अंदाज अण्णासाहेब गायकवाड यानं मनोगत व्यक्त केलं.
डॉक्टर राजहंस आणि श्री पांडव यांचा सत्कार संस्थेचे संचालक श्री सतीश जोशी यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर हर्षदा पाध्ये यांनी प्रास्ताविक केलं. डॉक्टर राजहंस यांनी सेवा आरोग्य फाउंडेशन जे काम करत आहे त्यातून आपण आपल्या मुलांवर चांगले संस्कार करू, समाजातील प्रत्येक घटक पुढे जावा, प्रत्येकाची प्रगती व्हावी अशा पद्धतीनं काम करू असा विश्वास व्यक्त करून संस्थेला शुभेच्छा दिल्या.
श्री रमेश पांडव म्हणाले,
परमवैभवाला न्यायचं असेल तर या रांगेतल्या शेवटच्या माणसाला अन्न, वस्त्र, निवारा, स्वास्थ्य, संस्कार ही सगळ्या गोष्टी आपण दिल्या पाहिजेत. सेवा आरोग्य फाउंडेशन त्या मार्गावर भरपूर पुढे गेलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. संघटना ही पुढे चालली, एकत्वाचा ध्यास घेऊनी, समाज अवघा समर्थ करुनी, श्रेय कीर्तीचा करू धनी, श्रेय कीर्तीचा करू धनी.
या कार्यक्रमाचं संयोजन संस्थेचे संचालक मनोज देशमुख आणि रवींद्र शिंगणापूरकर यांनी केलं होतं.
ऋतुजा फुलकर यांनी सूत्रसंचालनाची जबाबदारी सांभाळली, तर निरंजनी शिरसट यांनी आभार व्यक्त केले. डॉक्टर रुचा पंडित यांनी पसायदान सादर केलं.
समाजातील सक्रिय सज्जन शक्तीतून आणि दातृत्व शक्तीतून किती चांगलं काम उभं राहू शकतं याचीच प्रचिती या स्नेह मेळाव्यानं दिली. धन्यवाद. सेवा आरोग्य फाउंडेशन, वसा सेवेचा.